लसणीची चटणी भरुनी तळल्या मिरचीच्या संगे, मी तुझला उचलून घेतो, हे प्रेम न माझे घटते, अस्वाद तुझा मी घेतो. हो मंडळी, ही खूप छान अशी कविता वडापावसाठी आहे. खूप मस्त अशी कविता आहे. माझ्या व्हॉट्सअपवर आलेली होती. सो म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. मला खूप आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यात मी वडापावचा व्हिडिओ केला म्हणून मला ही कविता खूप कामी आली. सोबत मस्त असा पाऊस चालू आहे आणि vadapav, आहा मस्तच. नमस्कार मंडळी, मी वंदना, Vandana Kumbhar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत करते. खूप सोपी आणि मस्त अशी आज मी तुमच्यासोबत वडापावची रेसिपी शेअर करणार आहे. मस्त असा बाहेर पाऊस सुरू आहे आणि सोबतच vadapav, आहा मस्तच. मुंबईकरांचा तर सर्वात फेवरेट. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण Mumbai cha femas vadapav अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने बघूया. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दहा ते बारा हिरवी मिरची तिखट घेतलेली आहे, सोबतच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता ह्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने पूर्णपणे पेस्ट करायची नाही, फक्त थोडंसं बारीक वाटायचं आहे. आता इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी घातली आहे, चार चमचे तेल घेतलेलं आहे, सोबतच ह्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि तयार केलेलं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स प-, करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. अगदी लसणाचा कच्चा वास जाई इतपत ते पर-, परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटानंतर आपण ह्यामध्ये एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. इथे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे कारण माझे इथे बटाटे जास्त आहेत. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्यामध्ये उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. किमान हा पाऊण किलो तरी बटाटा असेल या हिशोबाने मी इथे मसाले घातले आहेत. आता हा बटाटा छानपैकी त्या वाटणासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही, फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे, कोणतीही भाजी परतून वगैरे घ्यायची नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये एका लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा तर घाला, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ते मिक्स करायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे.
छानपैकी मिक्स झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आपले आता हे बटाट्या वड्याचे मिश्रण तयार झाले आहे. आता ह्याला छानपैकी थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मंडळी आपण ह्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही हव्या त्या आकाराचे करू शकता, काही हरकत नाही. कोणाला राऊंड आवडतात तुम्ही राऊंड करा, कोणाला असे पसरट आवडतात तर पसरट करा. हे पहा, अशा पद्धतीने मी वडे करणार आहे पेटीसच्या आकाराचे. हे पहा, तुम्ही बघू शकता, छान असे वडे तयार करून ठेवायचे आहेत. आता आपण इथे एक बेसनचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन कप बेसन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि किंचित असा खायचा सोडा घालायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालत घालत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर बेसनच्या गुठळ्या तशाच राहतात. मी ऑलरेडी बेसन चाळून घेतलेलं आहे, सो तुम्हीसुद्धा चाळून घ्या. छान असे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करू करून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता मंडळी. हे पहा, आता एक एक करून ह्यामध्ये वडा घालून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने कढईमध्ये वडा सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हातानेही सोडू शकता, पण चमच्याने सोडल्यास अलगदरित्या सोडताही येतं आणि आपल्याला तेलाचे चटके वगैरेही बसत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही हातानेही सोडू शकता अशा पद्धतीने. हे पहा, पण चमच्याने जितकं सोपं होतं तितकं हाताने सोपं होत नाही, सो तुम्ही चमच्याने सोडा, खूप सोपं होईल. आता थोडंसं तेल असं अशा रीतीने वरून घालून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची बाजूसुद्धा थोडीशी भाजली जाईल, म्हणजे पलटी केल्यानंतर ती खाली चिकटणार नाही. आता आपण दुसऱ्या बाजूस पलटी करून घ्यायचं आहे आणि अलटी पलटी करत करत तीन ते चार मिनटं वडा भाजून घ्यायचा आहे, अगदी सोरे सोनेरी रंग येईपर्यंत. सतत अलटी पलटी करत राहायचं, जेणेकरून एकाच बाजूने भाजला जाणार नाही, दोन्ही बाजूने व्यवस्थितरित्या भाजला जाईल. तुम्ही बघू शकता हळूहळू वड्याचा रंग चेंज होत आहे. तर मंडळी आपले वडेही भाजून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे पहा मंडळी, मी तुम्हाला दाखवते, खूप मस्तच. आता आपण ह्याला प्रिपेअर करून घेऊया. तर ही लसणाची चटणी मी ऑलरेडी बनवून ठेवली होती. चटणी घालून झाल्यानंतर वडा, वडा घालून झाल्यानंतर पुन्हा लसणाची चटणी, चटणी घालून झाल्यानंतर पाव पांघरून घालायचे आणि सोबत मिरची. आहा, अप्रतिम. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही vadapav ची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.